तर चला मित्रांनो, आता उद्या सुपारी म्हटल्याच्या नंतर आता मला जायचं आहे खरेदीला. पूजासाठी, माझ्यासाठी ड्रेस, कृष्णासाठी, सागरला पण ड्रेस शिवायला टाकलाय आणि दाजींना पण टाकलाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताईला पण साडी घ्यायची आणि त्यांच्या घरचं पहिलंच कार्य आहे, तर सगळ्यांना कपडे घ्यावे म्हटलं. तर चला मी जातोय आता कपडे आणायला. कृष्णा चल.
ए, इकडे इकडे
आप्पा काहीतरी म्हणतात, आप्पाचं बोलू काहीतरी. काय म्हणताय?
कुठं कुठं चाललाय तू आता?
मी कपडे आणायला चालू आहे.
कोणाला कापड आणायला चाललाय? हा
कपडे हे आताच आपल्या.
ते काय हे आताच आपल्याला ह्याला कापड घे, तुला कापड घे, त्या पूजाला घे, त्या पाहुण्याला घे, वैशीला घे. हा मला गावा म्हणलाय का कपडे आणू का आपा तुम्हाला? हा काय तुम्हाला कापड आहे ते म्हणजे काय तुम्हाला लहानाच मोठं यासाठी केले का दुनिया दावली तुम्हाला म्या?
आता तुम्हाला कपडे आहेत की तुम्ही काय आता?
हा
हा मग आणतो की, त्यात काय एवढं कपड्याचं.
नाही त्या टायमाला तुम्हाला दोघाला सोमाला आणि तुला तसला राजा हिंदुस्थानी कपडे आणले ते म्या. हा मग मला मला कापड का नाही आणायचं?
हा ठीक आहे, ताईच्या घरचं अहो आणतो ना मग कपड्या कपड्या हा अहो त्यात काय एवढं ताव, कुठे एक शर्ट आणि पॅन्ट.
मग आज कवा आणायचा? मी म्हणलं मग आणायचा काय तू? हा
तुम्हाला कपडे आणत नाही का मी?
काय एक शर्ट आणि पॅन्ट
ह्याच्या आधी पण तुम्हाला कपडे आणले नाही काय?
काय आणली?
हा
एक तर ती स्वामी बघत नाही मला, तू तू बी देतो का मला टाकून असंच?
अहो आपा तसं काय नाही, तुम्ही टेन्शन घेता.
मग
आणतो की कपडे. मागच्या वेळेस नाही का तुम्हाला कपडे आणले? आता
क आणली आणली किती तसली दिसली की ते काय दिसा का?
तसली कसली तुम्ही कपडे टिकावता का मला? कपडे टिकावता का तुम्ही? कुठं शर्ट पॅन्ट कुणाला पण देता, तुमचे मित्र असते कुठं ते वॉचमॅन बिचमॅन त्यांना जाता की कपडे देता उगं.
हा मित्र त्याला कापड आण, त्याला त्या पाहुण्याला नाही होय कोण कापड आणायला.
अहो त्यांच्या घरचं पहिलंच कार्य आहे, त्याच्यामुळे त्याला घ्यावं लागतं आपा कपडे.
त्यांचं पहिलं काय आहे?
तुम्ही कसं काय पण उगं बोलता उगं.
पहिलं काय
पहिलं कार्य त्यांचं, ती काय लांबचे आहेत का? मग भाची आहे, ताय आहे त्यांना.
हा हाय की बाकीच या
मग पहिलं कार्य तर कपडे नको का घ्यायला कोणाला? सगळ्यांना आपल्याकडनं मान असतो ना तुम्हाला.
ती समोरने बी जाऊन बसली तिकडं. हा
आता ती ती गेली तिच्या भावाकडं माहेरला राख्या बांधायला, तुम्हाला काय होतंय? तुम्ही पण जायचं तुमच्या माहेरला.
माझ्या माझ्या माहेराला, माझं माहेर आहे काय?
ते तुमचं ते
तुम्हाला लहानाचं मोठं केलं का कसं? माझं किती म्या तुम्हाला लहानाचं मोठं केलं कसं कसं?
किती मोठं काय आता आबाळाला टेकावलं का लहानाचं मोठं करून?
हा नाही नाही त्या टायमाला माझे मला माहिती आहे कसं केलं ते.
हा मग सांगा की ड्रेस पाहिजेत, मग आणतो की, त्यात काय तवा एवढं.
मग
हा ठीक आहे. शंभू पण आलाय शाळेत ना. ए शंभू, तुला पण आणायचा ना ड्रेस?
आण सगळ्यांना आण, मला नको, आणूच नको मला, जा.
आणतो तुम्हाला ड्रेस.
मला आणायचा नाही,
कसला आणायचा सांगा? कसला?
आणायचा नाही मला.
कशामुळे नाही आणायचा?
कशामुळं?
हो काहीतरी चांगलं का
प्रत्येक बारनी ह्याला कापड त्याला कापड. हा चांगल्या कार्यात चांगल्या कार्यात
चांगल्या कार्यात उगं हे करू नका आपा. माझा ब्लॉग चालू एकतर, त्याच्यामुळं बंदही करू वाटा. तुम्ही उगं काय चांगल्या कार्यात उगं काहीतरी बोलू नका, तुम्हाला सांगतोय.
काय काय बोलू नका.
काय बोलू नका म्हणजे ते हे जर ब्लॉग दाजी बिजीने बघितलं तर काय म्हणताल दाजी?
बघून दे की बघितला तर काय काय म्हणतात?
काय काय म्हणताल ते दाजी मग?
पाहुण्याला हे सासऱ्याला असं बोलायचं कळतं का तसं?
पाहुण्याला
तिथं ताईला भांडत बसत्यात आहे.
तो एकट्याने उक्त घेतलं का ते स्वाम्या का मला पैसे देत नाही?
तुम्हाला कशाला पैसे पाहिजे?
कशाला? का तो एकट्याने उक्त घेतलं का मला सांभाळायचं?
अहो तुम्हाला जेवढं पैसे पाहिजे तेवढं देतोच आहे की मग मी.
मग तू देतो, तू तुला एकट्याला जन्म दिला का म्या? त्याला नाही का दिला?
अहो मग त्याला बोला की, त्याला बोला की सकाळीच तुम्ही बोलवता.
मग सकाळी मी म्हणत होते का नाही आला खाली ती?
मग त्याला मी बोलवत होतो, तो खाली नाही आला, मग मी काय करू त्याला?
हा
हा त्याला मी सांगत होतो बाबा आपा काहीतरी म्हणते, तू खाली ये, आपाचं काय ते मिटव.
नको बोलू तुम्हाला, नाही बोलला तर नाही बोलला, पण मला महिन्याला इथं दे की म्हणावं आपाला.
कशाला पैसे लागतात तुम्हाला? हाय ना इथं, इथं खाताय पिताय पोरं सांभाळताय, बाकी काय पाहिजे तुम्हाला?
खाताय पिताय का तो एकट्याने उक्त घेतलं का आमच्या आईबापाचं? तो
बरं असू दे, जाऊ द्या. काय पाहिजे तुम्हाला? कपडे पाहिजे का? किती पाहिजेत? किती ड्रेस आणू?
किती आणतो का खंडीभर?
किती ड्रेस आणू तुम्हाला? दोन
किती आणतात त्यांना? किती आणायचं चालला?
काय एखादा दुसरा एक एक ड्रेस.
हा मग बासकी एकच.
हा मग सांगा ना तसं नीट. माझ्या तुम्ही काय करता, माझे कपडे घालता, ते सागर अं, माझे कपडे घालतो, तुम्ही पण माझे कपडे घालता, त्यामुळे मी जास्तीत जास्त तुम्हाला कपडेच आणणार कधीतरी. तुम्ही काय करता, कपडे देता पण देता तुमच्या मित्रांनाच देता. कुठं कुणाला दिले?
कोणाला दिली? दे एका दोघा तिघाला तर दिली.
कुठं ती त्या दिवशी ती दारा होती तसला रायरन का कोणतरी आला होता त्याला.
मग असं दे की मग. अरे त्यासल्यांना दिलेलं चांगलं असतं.
आ, ठीक आहे द्या ना, पण तुम्ही वापरायचे कपडे देताय, असं येत नाही तर ठेवलेले तर ती कपडे.
हा देऊन दे की मग, देऊन दे.
माझ्या दोन पॅन्ट तुम्ही दिल्या, एक पांढरी पॅन्ट दिली, एक जीन्सची पॅन्ट दिली.
ऐक्यात पा तू मला कापडच नको पण.
कुठं आहे? तुम्हाला कापड आणतो, पण तुम्ही कापड वाटता उगं जागीरदारी असल्याने आपले. हा कशाला कापड?
नाही नाही मला कापडच नको.
मग ते तसलं हे करू नका बरं, कापड नको हे नको. हा आणतो तुम्हाला क- किती पाहिजे सांगा तुम्हाला कपडे.
तुम्हाला जाणार कापड जा. हम्म. किती किती असते ते कापड?
आणतो दोन चार ड्रेस आणतो. मागच्या वेळेस पण असाच कुठं तरी रुसून बसला, कापड पाहिजेत कापड पाहिजे. आणतो तुम्हाला कपडे. नवरदेवाचा ड्रेस आणू का?
नवरदेव काय माझं लगीन करतो का आता? हा उलट बोलतो मला.
काय आपा उलट नाही बोलत मी, कशामुळे बोलतोय, तुमचं पण चुकतं.
मग
तुम्ही काय करता, कापड कुणाला पण देऊन टाकता, असं करता. आणि तुम्ही माझे कापडे कधी मध्ये वापरता, वापरता का नाही खरं सांगा.
मग वापरतोय की.
हा मग वापरता म्हणल्यावरती जास्त कपड्यांची काय गरज आहे मला माहिती आहे ना. तू दिवाळीला जत्राला ह्याला त्याला तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा कपडे घेतो.
हम्म.
आता किती कपडे आहेत हा? तुम्ही नेत नाही का?
नाही तू कापड आण नको मला जा.
तुम्ही मला सांगा, अ, कामाला जाताना डब्यामध्ये एक्स्ट्रा भाकरी, अ, कपडे तिथं नेऊन वाटत नाही का?
मग एक्स्ट्रा भाकरी नेल्या मग काय झालं? एखाद्या गोरगरिबाला अर्धे कोर घातले तर तेवढा दोवा लागतो आपल्याला, म्हणून नेतो मी अर्धे कोर भाकर.
हा हा आपला आधी बघायचं असतं आणि मग गोरगरिबांचं बघायचं असतं.
मग असं दे की एक भाकरचा वजन खाते ते, त्याला काय होतं
हा कोणाचा गॅ कोणाचा गॅस संपला की मला फोन करता, पांडू माझ्या मित्राचा गॅस संपला पैसे सोड. मी दुसऱ्यांचं उक्त घेतलंय का पैसे सोडायला, सांभाळायला, घरदार हे करायला?
मग?
हा पांडू मी इकडं आलोय पैसे सोड.
अरे दुनिया बघ तिकडं गोरगरिबाला कितक्याला पैसे खायला घालते, बाजार बरोबर देते तिथे.
अहो गोर आपणच सगळ्यात महागरीब आहे, आपण सगळ्यात महागरीब आहे, आपल्यालाच लय गरज आहे पैशाची आणि सगळ्या गोष्टीची.
मग ती जाऊ दे, मला सांगू नको माझे, मला कापड तुला आणायच्यात का नाही?
काय आता कसं खरं बोलायला लागलं की तुम्ही हे करायला लागला.
नाही नाही कापड आणायच्यात का नाही?
आणतो कपडे, किती पाहिजे सांगा ड्रेस.
एक ड्रेस आण.
ए शंभू, जा कपडे बदल जा, जा जा.
आणि त्याला सांग, त्या आपाला तू बोल नाही तर नको बोलू.
काय सांगू त्याला? तुम्ही तुम्ही जाऊन सांगा तुम्हाला.
मग सकाळी का नाही आला खाली? ती बोलीत होतो तर का बसला वर?
मला काय माहित, तुम्ही बोल, तुम्ही जायचं वर मग.
त्याला म्हणा आपाला महिन्याला पाच हजार रुपये दे, नको बोलू मला.
जाऊ द्या, उगा ती ताईचं पहिलं कार्य आहे. आणि साडी काय लय मोठी गोष्ट नाही, त्याला साडी, दाजीला ड्रेस, ते टाकला शिवायला, ती आणायला चालू आहे मी. हां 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 आणतो
हम्म, आण जा जा मला आण, नाही तर नको मला कापडच आण नको जा.
आणतो आणतो जीन्सची पॅन्ट आणतो
जीन्सची पॅन्ट होय
आणि टी शर्ट. उद्या जाब्या तुमचा आणि काय काय तरी बारक्या पोराने.
जा आण.
झोपा तुम्ही.
हम्म, झोप करू जा.
त्या पोरांना कुरकुऱ्याचं तर तुम्ही याड लावलं तर पोराचा दात सडून गेलं पार.
अरे मी माया लावतो मग लेकरं माझ्याकडे येते ती, माझ्याकडे येते ती.
माया लावता कुर असली माया पोर पोरं येडे व्हायला लागले, पोरे पोरं येडे व्हायला लागले.
आणि माझा आवाज ऐकला तर पोरगी वरनं खाली पळत होती.
तर आपल्याला ॲडव्हान्स पोरांना द्यायचं टेक्नॉलॉजी, नॉलेज, सगळ्या गोष्टी, आणि तुम्ही त्यांना द्या कुरकुर आणि शिकवान संस्कार बिंस्कार लावाय सोडून उगत कशाचा.
खाऊ दे. तुम्हा- तुम्हाला बी लय आणत होतो मी लहानपणी.
आणि ती पोरग शिव्या द्यायला लागले तुमचं ऐकून.
शिव्या काय देतोय की?
ऐ मग मम्मी काय सांगते मला?
मम्मीने आणलं.
काय मम्मीला हाणायचं मग?
नाही, मम्मीने कर आणलं होतं.
हा,
मम्मीने कर कर आणलं होतं.
मम्मीने कुरकुर आणलं होतोय. लका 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 मम्मीला
मी सांगितलं होतं.
तू कुरकुर खाऊ नका, दात तुझं हातोड्याने पाडायला सांगतोय. जा कपडे जा, ती चडी बदल जा, जा की चडी यायचं का नाही तुला? ए त्याच्या मायला सगळा सगळा मूड खराब केला. ए चल रे शंभू.